तर बघा आता इथं झाडू लावतो. हे असं म्हणजे आताच पलिस्तर वगैरे घर आताच बांधलंय सगळं, तर पलिस्तर वगैरे व्हायचंच आहे. वर तर टेंट टाकलं आहे असं. आणि इथं असं धूळधूळ उडते, म्हणजे व्हायचं आहे पलिस्तर त्याच्यानं. तरी पण आता मस्त असं चांगलं झाडून काढतो मस्त साफसुथरं. आणि इकडे अशी खिडकी ठेवली. अशा प्रकारे हे रूम तयार झाली. हे झोपूनच आहे बाबू, रोनी झोपून आहे, छकुली तानिया झोपून आहे. हे असं इथं झुला बांधला तानियाचा. आणि प्रतीक जेवण करते आणि मिष्टी झुला घेते आणि कार्टून पाहते. हा मिष्टी कार्टून पाहतो आणि झुला घेतो. अच्छा, हे भिंती सारवा लागन ह्या मस्त आहे का नाही? असे चित्र चित्र काढून ठेवले नाही ना, सारवा लागन ह्या भिंती असं. चालू झालं, चालू झालं, बोल ना छकुली. आता आमची आंघोळ वगैरे झाली आणि आम्ही तिघी बसलो जेवण करायले. वड्याची भाजी, भात आणि पोळ्या असा स्वयंपाक केला आज. तर आता जेवण करून घेतो आणि आम्ही आता जाणार आहोत मग मार्केटामध्ये घुमाले, हाय ना बाई? घुमायला जाऊ ना मग आम्ही जेवण करून फिरायला जाऊ, मस्त मार्केट करून आणू. हे पोळी नाही खात तू? नाही खात? आम्ही घरी जेवण वगैरे करून आता निघालो मार्केटले, वरुडच्या मार्केटले. आणि हे बघा तानिया चालून राहिली पायी पायी आणि मिष्टी गोदीत बसली धरून, म्हणे पायी पायी चालन आणि आता म्हणे आई गोदीत घे ना. हे असे आहे तू? हा ना, हुशार आहे. पूर्ण असं खेत आहे इकडे, वावर, शेती शेती मस्त. इकडे पूर्ण जंगल आहे, फॉरेस्ट. हे बा असं आम्ही आता
मला दे मोबाईल. केला चालू, केला चालू.
बोल ना मग.
आम्ही आलो इथं. हे पहा, पुरा अच्छा नजारा.
हे आहे प्रवासी निवारा, तिथं आम्ही थांबू, मग इथून गाडी येईल.
हे पहा,
हा
ते आता ते चालून राहिली.
अरे ओढणी खराब होत असेल
मम्मीची ओढणी खराब होऊन राहिली.
ना.
मिष्टी आणि तानिया मस्त बसल्या मांग. धरून ठेवायचा फक्त, हा पडू नका, है ना?
हात पकडली, पकडत नाही.
हात पकडून ठेव, हा पकडून ठेव. इकडेच ये, इकडेच जराशी तानिया जवळ. हा बस बसा. आम्ही मग मार्केटच्या ठिकाणी पोचलो आणि आईला मार्केट पण भाजीपाला आणि असं सगळं किराणा वगैरे घ्यायचं होतं. तर आईनं पहिले किराणा घेतला, अगोदर येताच अगोदर किराणा घेतला आणि नंतर मग आम्ही घरी जाता वेळी मग आम्ही भाजीपाला घेऊ. अगोदर किराणा घेतला आणि किराणा आम्ही ताईच्या खोलीवर नेऊन ठेवू. इथं ताई राहते, तिच्या खोलीवर आम्ही किराणा नेऊन ठेवू. तर हे बघा आम्ही मग किराणा घेतला आणि ताईच्या खोलीवर पोचलो. किराणा इथं आम्ही ठेवून देऊ. थोडे पापड वगैरे तिनं तळले. जेवण आईने जेवण केलं, मी नाही केलं जेवण म्हणजे. तर असे पापड वगैरे मस्त मी विचारत होते तिले की कायचे पापड होय, कायचे पापड होय. तर हे ज्वारीचे ताकातले पापड होते, मस्त छान लागले. आणि अजून तांदूळाचे पापड होते. अशा प्रकारे तिनं पापड वगैरे तळले, पाणी गी पिऊन मग आम्ही निघालो. तरी आम्ही 3 वाजता निघालो, लवकरच मार्केट केलं आज. 3 वाजता निघालो भाजीपाला वगैरे घ्यायला. आणि असे सगळे बसून असे गोष्टी वगैरे आम्ही सांगत होतो. हा निलेश माझा भाऊ इथंच होता, दवाखान्यात गेला होता तो. बाजार करायला आलो आम्ही मार्केट, भाजीपाला. छकुलीनं घेतला फांदी कलम. हे बघा हे आलू घेत आहे आई आणि ताई आलू घेत आहे. तर असा बाजार आहे पुरा. सिद्धी आहे सोबत. बरोबर भरला नाही, दुपारीच आलो आम्ही, दुरून आलो ना म्हणून बरोबर बाजार भरला नाही. तर आता धीरे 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 बाजार भरून राहिला. हे बघा ऑटो येऊन राहिले. हे पहा असा बाजार आहे, खूप मोठा बाजार आहे. हे कायच्यासाठी घेतलं त्या
मला पुरा लावासाठी
लावासाठी? हे मस्त झाड आहे असं चांगलं डबल फुलचं.
जैसी लावू.
हो तसा खूप मोठा बाजार आहे. हा आलू, लसण, कांदे, टमाटे सगळं आहे. आई आणि ताई घेते आलू.
म्हणू दे,
काय म्हणतो?
म्हणू दे ना. आइए आलो उसके
कोणतं ते मॅक्सी होय, मॅक्सी. हे ठेव ना बॅगमध्ये. कोणत्या बॅगमध्ये?
म्हणा.
180.
मम्मी.
हां, चांगला क्वालिटीचा आहे पण.
तिथं चाल.
इथं पोंग्या भातकं घेऊन राहिली आई. भातकं, जलेबी, चिवडा. 30 रुपये पाव जलेबी. 40 रुपये पाव चिवडा. असं भातकं घेत आहो.
अरे एक मिनिट आम गिरेक.
मग मार्केट करून आम्ही लवकरात लवकर घरी आलो, कारण पाऊस संध्याकाळ झाली की पाऊस जोर करते, पाऊस येतो म्हणते. तर मस्त मजाक मस्ती जुन्या गोष्टी सुरू होत्या, जुन्या गोष्टी ज्या म्हणजे घडत होत्या कॉमेडी, त्या गोष्टी आम्ही करत होतो. आणि मी चिवडा, जलेबी असं सगळं आणलं होतं, ते मी सोडत होती. मग सगळ्याला आम्ही पूर्ण घरचे 16 जण आहो. तर अशा प्रकारे पूर्ण भातकं, आम्ही भातकं म्हणतो याला, बाजारातून आणतो त्या. तर मग असं पूर्ण मी काढत होती सगळं आणि सर्वांना देत होती जलेबी, चिवडा, फुटाणे, मुरमुरे. आणि मग छकुलीने हे घेतले होते, हे पिंगर वगैरे घेतले होते, तर ते पण मी त्याच्यातच चुरा करून टाकले सगळे. आणि हवं तुम्ही दोघीच खाऊन राहिल्या का ते? अमाय नाकामध्ये
पुट्टी पागल है ना.
नाकानं खाता सही से खाय, चांगलं खाय.
ते नाश्ता करून राहिलाय.
कुत्र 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 आहे.
ते बी येते भात खा.
ते एखादा भीड नाही तर ते मुंगूस इथं इथं फिरते.
हा, लाल तोंडाचं होतं.
हा.
बंदर.
अहो, एवढं तेवढंच आहे ना.
बंदर.
कोणी काका, कोणी बंद, कोणी.
हा, बंदराचं पिलू. अशा प्रकारे मस्त बाजार केला, सगळं भातका आणलं आणि फुल एन्जॉय केला. सकाळ घरी येऊन मस्त सर्वांसोबत खाणं होत आहे, मस्त चांगलं वाटत आहे. तर चला, सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढच्या व्हिडिओत भेटू.